नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. इकडे मामा म्हणत असतात, चिमप्पा इकडे ये आणि हे तीन हजार रुपये घे आणि उद्याच्याला त्या रमेशला दे, म्हणजे त्याचं पैकं आपल्याला ठेवायचं नाहीत, त्याला देऊन टाकूया. तर रमेश व बाकीचे सर्व बोलू लागतात, इतकी काय घाई आहे मामा, भंडारा झाल्यावरती देऊ की त्याला, आणि तुम्ही असं केल्यावर कसं व्हायचं? मामा म्हणतात, मला कोणाचं पैकं ठेवायचं नाही आणि तो मागतोय ना मग तर त्याला देऊ देऊया. आणि तसं बी मी कोणाचं काय ठेवून घेणार नव्हतो, मी त्यांना परत करणारच होतो, भंडारा झाल्यावर त्यांना देणारच होतो. आता यो घाई करतो या, ह्याला आत्ताच पाहिजे म्हणल्यावर ह्याला देऊया ना. दादू बोलू लागतो, मामा रमेश जर इथं असता तर त्याला मी दावलं असतं आणि त्याला पैका वगैरे तुम्ही देऊ नका. तो आधी तेवीसशे सांगितला होता, आता तीन हजार रुपये सांगत आहे, तुम्ही कसं काय बरं त्याला देत आहे पैकं? मामा बोलू लागतात, हे बघ त्याचं कामाचं कष्टाचं पैका आहे ते, ते तर आपल्याला द्यायलाच लागल. मला तसं बी कोणाचं फुकट घ्यायचं नाही आणि तो तसं बी आत्ताच मागतोय तर त्याला देऊ आपण. तळावरील सर्व लोक बोलू लागतात, मामा इतकी काय घाई आहे, त्याला देऊ नंतरून. मामा म्हणतात, नाही नाही, त्याचं पैकं पहिला देऊन टाका. चिमप्पा बोलू लागतो, मामा हे त्यानं लय वाईट केलं, असं त्यानं करायला नको होतं. एक तर तो यायला पाहिजे होता, मसाल्याचं पैकंसुद्धा मागायला नको होता. सर्व चांगलंच चाललं आहे त्याचं आता आणि हे तुमच्या आशीर्वादानंच चाललं आहे, हे त्याला माहीत असायला पाहिजे आणि तो असं का करत आहे कोणास ठाऊक. मामा म्हणतात, असू दे सोड, बघूया त्याचं काय करायचं. त्याची आता मती फिरली आहे, एकदा का मती फिरली तर वाईट दिवस याला वेळ नाही लागत बघ. पुढे आपण पाहतो, इकडे चिमप्पा दादूला विचारत असतो, त्या रमेशला आपण पैकं द्यायला पाहिजे का? मला वाटतंय त्याला लवकर पैकं द्यायलाच नको. तर दादू बोलू लागतो, होय त्याला आता पैकं द्यायचंच नाही आपण, त्याला भंडारा झाल्यावरच देऊ आणि मग आम्हाला सांगू नको. तर दत्तू बोलू लागतो, ए बाबा मामाला सर्व समजतं या, त्याचं पैकं आधी देऊन टाका. त्याला पैकं द्यायला लावलेत म्हणल्यावर काहीतरी कारण असेल त्याच्या मागं, मामाला समजा समजतंय. दादू बोलू लागतो, दत्तू तू जरा शांत राहा रे, ह्याचं पैकं आपल्याला आत्ता काय द्यायचं नाहीत. चिमप्पा भाऊ तुम्ही हे पैकं तुमच्याजवळ ठेवून घ्या आणि जसं काय भंडारा होईल तेव्हाच त्याला देऊ. आत्ता इतकी काय घाई नाही, तळावर खूप कामं पडले आहेत, ते आपल्याला आधी करू आणि मामाच्या कानावर आपल्याला घालायचंच नाही, पैशाचा विषय काढायचंच नाही.
दत्तू बोलू लागतो, दादू हे जर मामांना समजलं तर फार वाईट होईल बघ, मामा काय बोलतील सांगता येणार नाही. चिमप्पासुद्धा बोलू लागतो, मामांना समजलं तर ते रागवतील, ओरडतील. दादू बोलतो, बघून घेतो मी काय करायचं ते, तू पैका आता द्यायचं नाही त्याला आणि तिथं जायचं नाही. चिमप्पा म्हणतो, बरं ठीक आहे. पुढे आपण पाहतो इकडे रमेशच्या पत्नी खूप आजारी पडलेली असते व ती बोलू लागते, हे सर्व आपण तळावर गेलो नाही, मसाल्याचं पैकं मागितलं म्हणून हे होत आहे बघ, असे ती तिच्या गीतेला सांगत असते. तर ती गीता बोलू लागते, आहे मग हे पप्पाला कळा पाहिजे होतं, बा असं का करत आहे? रमेशची पत्नी बोलू लागते, मामांनी घरच्या लक्ष्मीला आता आजारी पाडला आहे, आता तरी ह्यांना समजायला पाहिजे आणि तिने पैकं मागायला नको, तळावर जायला पाहिजे आपल्याला. तेवढ्यात तिथे रमेश येतो व तो विचारू लागतो, काय काय झाले आणि असे का झोपले आहेस? तर ती बोलू लागते, अहो दिसत नाही का, मी आजारी पडले आहे. तर तो रमेश बोलू लागतो, तू सकाळच्याला तर चांगली होती आणि आता काय झालं तुला अचानक? तर ती सांगू लागते, आता आजारी आले, कणकण आल्यासारखं होत आहे मला, उठतासुद्धा येईना. रमेश बोलू लागतो, तू उठ बरं आधी, आणि बाकीची कामं करायची कोण, इथली घरातली कामं करायची कोण? रमेशची पत्नी रमेशला सांगू लागते, आपण तळावर गेलो नाही, मामांकडे तुम्ही पैकं मागितलं म्हणून हे समजा असं होत आहे बघ, असं ती रमेशला सांगू लागते. रमेश बोलतो, तू काही बी नको बोलू आणि नुसता मामा मामा नको करू, हे काय आता मामाचं आणि त्यात ह्याचं काय संबंध आलं आणि मसाल्याचं आणि तुझ्या आजारीचं काय संबंध, उगाच काय बी बोलायचं म्हणून बोलायचं का आणि कशाला बी काय बी जोडायचं. ती सांगू लागते, अहो नाही, हे खरं आहे, आता घरच्या लक्ष्मीलाच आजारी झालं आहे तर कसं व्हायचं पुढे बघा. पुढे आपण तळावर पाहतो, पुष्पाला चक्कर येऊन ती खाली पडते. सर्व लोक घाबरतात व पुष्पाला पकडतात व बोलू लागतात, काय झालं अहो, काय झालं तुम्हासने? तर एक जण तिला बोलते, अहो पाणी घेऊन या की आणि ह्यांच्या तोंडावर जरा शिमटा म्हणजे जरा बरं वाटेल. एकजण पाणी घेऊन येते व तिच्या तोंडावर मा शिंपडते. पुष्पाला थोडं जाग येतं. दादू बोलू लागतो, अहो चला ह्यांना मामांपाशी घेऊन जाऊ, मामा बघतील. मामा म्हणतात, काय झालं? तर बाकीचे सर्व बोलू लागतात, मामा ह्यांनी चक्कर येऊन पडलेत बघा, ह्यांना कामं करू नका म्हटलं तर ह्यांनी कामं करतात. मामा त्यांना बोलू लागतात, पुष्पा कशाला पाहिजे तुला, झेपतात तेवढी कामं कर की, उगाच कामं करून आजारी पडू नकोस. पुढे मामा बोलतात, थोडं पाणी घेऊन या रं, तिला भंडारातनं देतो म्हणजे तिला बरं वाटेल.
मामा तिला भंडारा घालून पाणी देतात व तिला बरं वाटू लागतं व मामा तिला सांगू लागतात, तुला कशाला पाहिजे, खूप कामं नको करू आणि जेवढं जमतंय तेवढंच तू कर, उगाच कामं करून आजारी पडू नकोस. इकडे आपण पाहतो रमेश तिच्या पत्नीला म्हणत असतो, अजून तू उठलेले नाहीस, अगं उठ, कामं कोण करायची, इथं कामं लय पडले आहेत. रमेशची पत्नी सांगू लागते, अहो मला बघा, मला उठता येत नाही आहे आणि कसं कामं करणार मी. रमेश बोलू लागतो, आता तुझं हे काय म्हणायचं, सकाळी तर चांगली होती आणि आता झोपली आहेस आणि अचानक असं कसं काय झालं. पुढे तळावर पाहतो पुष्पा मामांना म्हणत असते, मामा एवढं माझं भंडारा होऊ दे, मग मला इथून घालवा, आता लगेच मी नाही जाणार इथून. मामा सांगतात, होय भंडारा झाल्यावरच तू जा आणि तुला मी असंच नाही पाठवणार, तुझं बी काहीतरी हाय आणि तुझं बी काहीतरी चांगलंच करायचं हाय. पुढे आपण पाहतो रमेशची पत्नी उठते व ती देवघरात जाते व ती मामासनी बोलू लागते, अहो मामा मला आजारी आलं तरी चालेल, पण ह्यांचं थोडं चांगलं करा, ह्यांना थोडं बुद्धी द्या, हे कसं वाटेल तसे बोलतात, तुम्हासनीसुद्धा बोलतात, ह्यांना थोडं काहीतरी सांगा. रमेशची मुलगी बोलू लागते, मामा जर रागावले तर मग आपलं अवघड होणार की. रमेशची पत्नी बोलते, होय राम मामा जर रागवले तर आपलं अवघड होणार आहे आणि ह्यांना का नाही समजत कुणास ठाऊक. आता मामांमुळं आपलं सगळं चांगलं चालू आहे, मसाल्याचा व्यापारसुद्धा चांगला चालू आहे, आता हे असं वागालेत म्हणून घरच्या लक्ष्मीलाच आजारी केला आहे मामाने. तर ती गीता विचारते, आई तुला काय होणार नाही ना? तर ती बोलू लागते, नाही नाही मला काय होऊ नाही देणार मामा, पण हे यासनी समजा पाहिजे. तिथे रमेश येतो व बोलू लागतो, आता इथे काय करत आहेस, आपल्याला कामं लय पडले आहेत, उठ आधी तू. तर रमेशची पत्नी बोलते, अहो मला उठतासुद्धा येईना, माझ्या अंगामध्ये बळसुद्धा नाही आणि तुम्ही कसं कामं करा म्हणत आहे मला. रमेश म्हणतो, आता मी काय बंद करू का दुकान, मसाल्याचा व्यापार सांभाळणार कोण, मला जायचं आहे बाहेर, उठ आणि बाहेर तिथं बस आणि काय बी सांगू नको मला, तू आधी इथून उठ आणि चटणी कुटायची आहे तेवढं बघ काय करायचं ते, आणि मसाल्याकडं ध्यान दे थोडं, मी जाऊन येतो बाहेर. इकडे आपण तळावर पाहतो मामा विचारत असतात, कसं चालू आहे भंडाऱ्याची तयारी. चिमाप्पा बोलू लागतो, समजा चांगलं चालू आहे मामा, होईलच आता आवरलंच. तो तोवर तिथे दादू येतो हो बोलू लागतो, मामा हे आलेत बघा कोण आणि तुम्हाला शोधत होते, ह्यासनी तळसुद्धा मिळत नव्हता आणि मध्ये वाटेला मला हे दिसले म्हणून मी इकडे ह्यासनी घेऊन आलं आणि ह्यांना समजलं होतं की तळावर भंडाऱ्याची तयारी आहे, भंडारा होणार आहे म्हणून हे येत होते.
मामा बोलू लागतात, बरं झालं यासनी तू घेऊन आलास. दादू बोलू लागतो, मामा एक सांगायचं होतं. मामा म्हणतात, सांग की मग. हे आलेले तीन माणसं पुष्पाचे गाववालेच आहेत. आता ह्यासनी जर समजलं तर अवघड व्हायचं. पुष्पा इथं आहे असं समजलं तर कसं व्हायचं पुढं? मामा म्हणतात, बघूया काय करायचं ते, ह्यासनी काय बोलू नको तू. दादू बोलतो, बरं ठीक आहे मामा. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.